मम्मा, ही घे kaju आणि काजूची भाजी बनव.
चला तर आज आपण बघूया काजूची भाजी. त्यासाठी आपण kaju घेतले ते आता त्यात आपण गरम पाणी टाकलं या. आता गरम पाणी टाकून आता स्वच्छ धुवून घ्यायचं. असं स्वच्छ त्याचं टलपारं वरून काढून घ्यायची चांगली. नंतर आपण एका गॅसवर एक पॅन ठेवला आहे. नंतर त्यात एक कांदा चिरून टाकला आहे आपण मोठा. आता चांगला भाजून घ्यायचा कांदा. थोडंसं तेल टाकलं या, कारण कांदा आपला भाजायसाठी थोडंसं तेल टाकलं आहे. एक लसणाच्या 10-12 पाकळ्या टाकल्या त्या, आता त्या पण चांगल्या भाजून घ्यायच्या. नंतर आल्याचा एक तुकडा टाकलाय, तो पण चांगला भाजून घ्यायचा. थोडंसं खोबरं घेतलंय आपण, आता चांगलं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर एका डिशमध्ये काढायचं, त्याचा मसाला बनवायचा. नंतर आपण कढईमध्ये 2 पळी तेल टाकलं या. छोटा एक कांदा आपण चिरून टाकला या. आता चांगला भाजून घ्यायचा कांदा. नंतर एक टॅमॅटो छोटा घेतलाय, तो पण आपण चांगला भाजून घ्यायचा कांद्यासोबत. आता आपण मालवणी मसाला घेतलाय, थोडंसं लाल तिखट घेतलंय, थोडासा गरम मसाला घेतलाय. आता चांगला मसाला आपण भाजून घेऊया. गॅस थोडा कमीच करायचा कारण मसाला आपला जळेल. आणि हे आपण वाटण बनवलेलं ते आपण टाकायचं. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. आता चांगलं मिक्स करायचं. नंतर आपण सगळंच वाटण ते टाकायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं आपण पाणी टाकलं या. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण एक 10 मिनटं झाकून ठेवूया, तेल सुटस तोपर्यंत. बघा मसाल्याला कसं तेल सुटलं या. आता आपला चांगला मसाला शिजला या. आता आपण हे kaju, वल्ला kaju आपण साफ करून ठेवलेला तो आपण टाकायचा भाजीत. आता चांगला मिक्स करून टाकायचा. kaju चांगला मिक्स केल्यानंतर सगळा मसाला त्याला चांगला मिक्स झाला की आपण थोडंसं गरम पाणी टाकायचं त्यात. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं.
आता चांगलं शिजून द्यायचं. हे बघा, आता चांगलं शिजायला लागलंय आपला. लय वेळ लागत नाही kaju शिजायला. आता एक 10 मिनटं झाकून ठेवूया, नंतर आपण बघूया. आता आपलं चांगलं kaju शिजलेत, चांगला मसाला वर चांगलं तेल सुटलं या. ही आपली काजूची भाजी तयार झाली. आता आपण एका डिशमध्ये काढूया. त्यासोबत आपण भाकरी घेतल्या, थोडासा कांदा घेतलाय, त्याला आपण लाल तिखट मीठ लावून ठेवलाय. आता.